नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव आहे संदीप नेमाडे आणि आपण पाहतात शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनल. आता आपण याच्या पूर्वीच्या भागामध्ये जो व्हिडिओ टाकला होता तो आपण ब्रशिंग त्याच्यावरती जाळी टाकून पाला दिल्याचा व्हिडिओ टाकलेला होता. हा व्हिडिओ आपण ते जाळी उचलून आपण स्पेसिंग याला दुसऱ्या ट्रेमध्ये टाकून आपण थोडी पेसिंग देऊन पाला देणार आहोत. पण मला एक विषय मांडायचा आहे शेतकऱ्यांकडे की आपल्याला हे चॉकी जे आहे ना, हे जे चॉकी ट्रे येतात, हॅचिंग पेपर, ब्लॅक पेपर हे आपल्याकडे अवेलेबल नसतं. 99% शेतकऱ्याकडे हे अवेलेबल नाही आहे. पण काय झालेलं आहे की आपल्या शेतकऱ्याला चांगल्या क्वालिटीची चॉकी पेपर नसताना पण बनवू शकते, जाळी नसताना पण बनवू शकते, पण ते करण्याची जिद्द पाहिजे आणि टाईम द्यावा लागतो याला. पण विषय असा झालेला आहे की मी शेडवर चॉकी बनवतो आणि मी गेल्या 3-4 वर्षापासून शेडवर चॉकी बनवत होतो. माझी चॉकी घरी बनवल्यापेक्षा शेडवर खूपच छान बनत आहे. याच्यामध्ये मी स्वच्छता जी आहे ती 4 ते 5 वेळा स्वच्छता करत असतो शेडचं बॅच गेल्यानंतर, आणि 15 ते 20 दिवसानंतरच मी बॅच घेतो. आणि निसर्गाच्या छत्रछायेत आपण अळीला संगोपन केल्यास आपल्याला वातावरण चॉकी सेंटरवरून आपण ज्या अळ्या आणतो, ज्यांना मिळतात, आपण त्या अळ्या आणतो आणि आपलं वातावरण थोडं बदल होतं आहे. पण या ठिकाणी तसं होत नाही. आपण शेडमध्ये बनवलं तर वातावरण चेंज व्हायचा प्रश्न नाही आहे. आणि आपला पाल्यावर आपण चॉकी केली तर पाला चेंज होण्याचा पण प्रॉब्लेम नाही आहे, कारण की एकदम वातावरण बदलल्यामुळे अळीवर रोग येण्याची शक्यता दाट असते. आणि अळीला ट्रान्सपोर्टेशन खूप दूर झालं शेतकऱ्याला तरी प्रॉब्लेम येतो. आपण हे सगळं नवीन शेतकऱ्यासाठी ज्यांना रेशीम उद्योग करायचा आहे पण चॉकी खूप दूर पडते, ट्रान्सपोर्टेशन खूप भारी आहे, खर्च खूप लागतो, यासाठी आपण हे जे आहे ते व्हिडिओ आपण बनविलेले आहेत. आता आपण सुरू करूया आपलं जाळी जी आहे ते आपण हे असं रोल करत आणणार आहोत. रोल केल्यामुळे काय होतं की एकदम साध्या याच्यामध्ये आपलं अळी चिटकून राहत नाही. बघून घ्या, आपल्या जे आहेत सहज उपलब्ध होणारे जे साहित्य याच्यापासून चॉकी कशी बनते आपल्याला हे या व्हिडिओतून पाहणार आहोत. आता हे असं करून घेतलं आणि हे दुसऱ्या ट्रेमध्ये आपण सहजरित्या टाकू शकतो. आपल्याला ट्रे, जाळी याची काही आवश्यकता नाही आहे अगर जिद्द केली तर. हे बघून घ्या, मी सॅम्पलसाठी एक ट्रे दाखवत आहे तुम्हाला, बाकीचे ट्रे मी ते केलेले आहेत. आता यामध्ये बघून घ्या, आपण हा ट्रे, या ट्रेमधून आपण ही अंडी जे आहे आणि हे अंडी आपण एक फिडिंग दिल्यानंतर दुसऱ्या फिडिंगला आपण सकाळी आपण हॅचिंग केली तर संध्याकाळी आपण हे जाळी उचलून घेतो. आता बघा, त्या पेपरमध्ये हॅचिंग बघून घ्या कशी झालेली आहे. मोकळं वातावरण अळीला निसर्गाच्या याच्यामध्ये मिळालेलं आहे आणि हॅचिंग पण चांगली झालेली आहे. आणि आपलं जे मीटर आहे टेम्परेचर मीटर, आपण टेम्परेचर मीटरप्रमाणेच काम करतो. आपण आर्द्रता कमी झाली, आपलं मीटर पण लागलेलं आहे. हे बघून घ्या मीटर, सॉरी हललेलं आहे ती. टेम्परेचर मीटरप्रमाणे आपण काम करतो याच्यामध्ये. आणि आपण बघू शकता की 29.57 आणि 86% आर्द्रताच्या तापमान आणि आर्द्रतेवर आपण हे चॉकी बनवत आहे. आर्द्रता कमी झाली तर अळीला प्रॉब्लेम येतो, पाला सुकतो. पाला सुकला तर अळी खात नाही आणि आपण त्याच्यावरती फिडिंग केली तर तो पाला वाया जाऊन बेट खूप मोठा होतो. तर बघून घ्या आपण ट्रेमध्ये आपण किती छान हॅचिंग झालेली आहे. आपण हे घरचे जे सामग्री साहित्य असते याच्यावरती ही चॉकी बनवून दाखवणार आहोत. आपल्याकडे कोणती हॅचिंग ट्रे पेपर नाही आहे, आपण साध्या सोप्या भाषेत याला बनवणार. आता हे जे आहे हे स्वच्छ हात साफ केल्यानंतरच काम करायचं आहे. हे बघून घ्या, हे पूर्ण असं केलं, हलक्या हातानं करायचं आहे. हे पूर्ण मिक्स हलक्या हातानं केलं, काहीही प्रॉब्लेम येत नाही. मी गेल्या 2017पासून याच पद्धतीने चॉकी बनवत आहे आणि 3 ते 4 वर्ष आले मी शेडवर बनवत आहे. तर जो आपला घरामध्ये वातावरण असते, मसाल्याच्या भाज्या बनतात, त्याचा जो हवेद्वारे वास येतो त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतात खूप. तर हे बघून घ्या. आता याच्यामध्ये स्पेसिंग द्यायचं असलं ना तर एकाच ट्रेचे 2 ट्रे करायसाठी आपल्याला काहीच नाही करायचं. हे जे आहेत याला दोन समान भागामध्ये आपण याला करणार आहोत. हे दोन समान भाग झालेले आहेत. आता आपण एक भाग दुसऱ्या ट्रेमध्ये टाकणार आहोत आणि हे जे आहे हे आपल्याला हलक्या हाताने असे हे बघून घ्या, हलक्या हाताने चौरसमध्ये, चौरस जो असतो आपला शेड हे ट्रे याच्यामध्ये 4 इंचाचं अंतर ठेवून आपल्याला हे असं हलक्या हातानं, काहीही प्रॉब्लेम येत नाही याच्यामध्ये.
हे बघून घ्या. शेतकऱ्याला घरी चॉकी बनवा यासाठीच आपण या पद्धतीनं आपण थोडं याला हे करून, तुमच्याकडे टेम्परेचर जास्त असलं तर आपण या ट्रेवरती ओला कपडा टाकून घ्यायचा आहे. ओला कपडा पिळून आपण टाकला तर टेम्परेचर ॲडजस्ट होतो आणि पाला पण सुकत नाही. हे बघून घ्या. साधं आणि सोपं काम केलं तर हे चॉकी खूप खूप म्हणजे लक्ष देऊन काम केलं तर याला खूप कठीण नाही आहे. आणि हे जो पेपर आहे आपण असं या ठिकाणी असा फोल्ड करून क्लिनिंग करणार आहे. जो पाला राहिलेला आहे ना तो एकदम क्लिनिंग आहे. हे बघून घ्या, आपलं झालेलं आहे. आपण याला आता फिडिंगचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. साध्या आणि सोप्या आपल्या घरगुती जे साहित्य आहे याच्यामध्ये आपण चॉकी बनवून सुरुवात केलेली आहे, ते तुम्ही बघा आणि तुम्ही पण प्रयत्न करा आणि नवीन नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न करा याच्यामध्ये. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.